नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आपण या अगोदर उकडीचे मोदक बघितले, आज आपण तळणीचे मोदक तयार करणार आहोत. खमंग असं सारण आणि खुसखुशीत असं मोदकाचं आवरण. अगदी महिनाभर तुम्ही हे मोदक स्टोअर करून ठेवू शकता आणि ऐन वेळेवर मुलांनी मागितले तर त्यांना तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही जॉब करत असाल, वर्किंग वुमन असाल तर हे सारणसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि मोदकही तयार करून ठेवू शकता. ऐन वेळेवर या सारणाचे तुम्ही मोदक तयार करायला घेऊ शकता. चला मोदकाला सुरुवात करूया. त्यासाठी मोदकाचं आवरण तयार करायला आपल्याला इथे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी मैदा हे अचूक प्रमाण आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये थोडंफार हे मीठ जरूर टाकायचं, त्यामुळे चव आणखीनही वाढते पदार्थाची. तर इथे आपण पाव टीस्पून एवढं मीठ टाकलेलं आहे आणि मोदकांना छान रंग येण्यासाठी यामध्ये आपण दोन चुटकी एवढी पिठी साखर घातलेली आहे. आता एकदा सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आपलं जे मोदकाचं आवरण आहे ते खुसखुशीत असं येण्यासाठी आपल्याला यामध्ये कडकडीत असं साजूक तूप घालायचं आहे. सगळं आता आपण मिक्स करून आधी घेतलेलं आहे आणि इथे बघा चार चमचे तूप मी गरम करून घेतलं. नाश्त्याचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने गरम करायचं. कडकडीत असं गरम केलेलं आहे साजूक तूप आणि हे साजूक तूप आपल्याला या मैदा आणि रव्यामध्ये घालायचं आहे. आता तूप कडकडीत गरम असल्यामुळे एकदमच हाताने ते मिक्स करायचं नाही, नंतर आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. यातलं साजूक तूपही थोडं थंड होईल आणि तुपामुळे ज्या काही गुठळ्या तयार होतात पिठामध्ये त्या आपल्याला मोडून काढायच्या आहेत, म्हणजे तूप एकसारखं सगळीकडे असं लागलं जातं. आता भांड्यातही थोडंफार बघा साजूक तूप हे शिल्लक राहतच, तर त्यामध्येही पीठ टाकून असं पूर्ण पुसून काढलेलं आहे, म्हणजे वाया काहीही जायला नको. आता आपल्याला हाताने यातल्या पूर्ण अशा गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. तूप एकसारखं सगळीकडे लागलं जातं. आता आपल्याला याचा गोळा तयार करून घेत असताना कणिक जशी आपण भिजवून घेतो त्यापेक्षा घट्ट नाही भिजवला तुम्ही, कणिकसारखाही भिजवला तरीही चालेल, कारण रवा असल्यामुळे रवा यातलं पाणी शोषून घेतो. बघा याचा मुटका अगदी सहज वळला जातो. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच तयार करून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा काय होतं, सुरुवातीलाच तुम्ही घट्टसर असा हा गोळा जर तयार केला तर रवा मुरला जातो आणि आणखीनही गोळा कडक होतो. तर तसं होऊ नये यासाठी कणिक जशी भिजवतो त्याचप्रमाणे हा गोळा तयार करून घ्यायचा. तर आता याला आपण दहा मिनिटे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. यातला रवाही चांगला फुलला जाईल आणि आपला मैदासुद्धा चांगला मुरला जाईल. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करायला घेणार आहोत. तर इथे आपण जाड तळाची एक कढई घेतली, त्यामध्ये खोबरा खीस आपण एक वाटी घेतलेला आहे, म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट.
तर हा खोबरा खीस आपल्याला हलकासा म्हणजे भाजून घ्यायचा आहे. इथे तेल तूप काहीही न टाकता, कारण खोबरं मुळात तेलकट असल्यामुळे त्याला त्याचं तेल सुटतं, तर त्यासाठी आपल्याला वेगळं इथे तेल तूप टाकण्याची अजिबातही गरज नाही. आणि आता मिनिटभरासाठी खोबरा खीस परतून झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ता. तेही आपल्याला या खोबरा खिसाबरोबरच असे छान भाजून घ्यायचे. खमंग असं भाजायचं. खोबरा खिसाचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत त्याला आपल्याला भाजायचं आहे. बघा आता खोबरा खिसाचा हलकासा रंग हा बदललेला आहे. तर आता आपण हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. इथे एका वेगळ्या भांड्यामध्ये मी थंड होण्यासाठी काढलेलं आहे. आता थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये साखर, पिठी साखर मिक्स करून घेणार आहोत. बघा बदामचे काप तुम्हाला दाखवते, कुरकुरीत असे झालेले आहेत. तर इथे दोन्हीही वेगवेगळे न भाजता एकत्रच असे भाजून घ्यायचे. तुम्ही जर आता जॉब करत असाल, वर्किंग वुमन असाल तर तुम्ही असं हे सारण तयार करून ठेवू शकता. म्हणजे ऐन वेळेवर तुम्हाला जर मोदक तयार करायला घ्यायचे असतील तर त्याचे तुम्ही मोदक तयार करून घेऊ शकता किंवा असे मोदकसुद्धा तयार करून ठेवू शकता. लहान मुलं जर घरात असतील तर बऱ्याचदा आपल्याला वेळ होतो, तर त्यांनी असं तर नक्की करून ठेवायचं, म्हणजे ऐन वेळेवर खूप उपयोगी पडतं. तर बघा आता हे बऱ्यापैकी असं आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेणार आहोत. तर आपण एक वाटी खोबरा किस घेतलेला होता, तर त्यासाठी इथे आपल्याला पाव वाटी एवढंच पिठी साखर लागणार आहे. मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे, पण त्यामधली पाव वाटीच एवढी मी पिठी साखर टाकलेली आहे. आता आपण यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकून घेणार आहोत आणि सर्व एकत्र हे करून घेणार आहोत. तर आता बघा तुम्ही असंही हे सारण मोदकामध्ये भरू शकता, पण बऱ्याचदा काय होतं, घरात म्हातारी मंडळी असतात, लहान मुलं असतात, तर खाताना याचा बऱ्याचदा ठसका हा लागू शकतो. तर त्यासाठी आपण यामध्ये साजूक तुपाचा वापर करणार आहोत. साजूक तुपामुळे जे आपलं सारण आहे त्याचा खमंगपणा आणि चव दोन्हीही वाढतात. तर इथे मी तीन चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम केलेलं साजूक तूप आपल्याला या सारणामध्ये घालायचं आहे. आता साजूक तूप घातल्यामुळे सारणाला खूप छान अशी चव येते. तर नक्की या सारणामध्ये साजूक तूप एकदा तुम्ही वापरून बघा. आणि साजूक तूप आपल्याला सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर आपण हाताने एकदा परत मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे एकसारखं ते सगळीकडे असं लागलं जातं. आता बघा हे सारण असं तयार करून आपलं झालेलं आहे. आता आपण मोदक तयार करायला घेणार आहोत. तर आता सारण बाजूला ठेवते आणि आपला जो आपण रवा भिजवून ठेवलेला होता तो कसा मुरल्या गेलेला आहे ते एकदा आपण बघून घेणार आहोत. तर आता इथे आपण एकदा पूर्ण हा जो गोळा तयार करून घेतलेला आहे हा दाखवते तुम्हाला. बघा पूर्ण असा कसा झालेला आहे. तर हा एकदा आपण हाताने मळून घेणार आहोत. तर तुम्हाला आणखी एक सोपी पद्धत सांगते. जर घाई असेल तर तुम्ही असं मी दाखवते त्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हा एकदा फिरवून घेऊ शकता, त्याने हा एकसारखा असा पूर्ण तयार होतो, घाई जर असेल तुम्हाला तर. पण मी हा अजिबातही मिक्सरमध्ये न काढता हातानेच एकदा मळून घेते असा आणि नंतर मग याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेणार आहोत. तर बघा घट्टसर असा हा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे आपल्याला जसा पाहिजे तसा हा तयार झालेला आहे. तर आता याच्या मी लाट्या करून घेते सुरुवातीला आणि भराभर नंतर मग आपण त्याचे मोदक तयार करायला घेणार आहोत. तर इथे आपल्याला जास्त वेळ हा गोळा मळत बसायचा नाही, आपल्याला असा रखरखीतच ठेवायचा आहे, ते पुढे सांगते तुम्हाला. तर असा रखरखीत हा ठेवल्यामुळे बघा जे तू आपले मोदक आहेत ते बघा आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा ते किती असे छान फुलल्यासारखे होतात आणि खुसखुशीतही होतात. तर इथे फक्त आपण याचा असा लाट्या तयार करण्यासाठी रोल तयार करणार आहोत पोळपाटावर आणि नंतर छोट्या छोट्या लाट्या तयार करायला घेणार आहोत. आपल्याला इथं लाट्या जास्त अशा मोठ्या तयार करायच्या नाहीत, कारण आपण इथे जी अशी पुरी लाटून घेणार आहोत मोदकासाठी ती पातळ अशी आपल्याला लाटायची आहे. बघा या आकारामध्ये आपण लाट्या तयार करणार आहोत, कारण तुम्ही मोदकाची जी पुरी आहे ती जर जास्त जाड अशी लाटली तर तो मोदकही खायला खुसखुशीत असा तर लागतच नाही आणि तो मोदक कडक असा तयार होतो. तर त्यासाठी बघा इथे मी सर्व लाट्यात आधी तयार केलेल्या आहेत. आता पोळपाटावर तुम्हाला याची जी पुरी आहे ती सुद्धा सुरुवातीची लाटून दाखवते. छान अशी पातळ लाटायची, म्हणजे मोदक अगदी खाताना तो अगदी आपल्याला तोंडात टाकताच तो विरघळल्यासारखे त्याची वरची पुरी होते. तर बघा इथे आता आपल्याला तुम्ही इथे दिसत असेल तुम्हाला त्याच्या कडेने चिरल्या जात आहे ही पुरी, कारण आपण जास्त हा मळून घेतलेला नाही, असाच रखरखीत असा आपण हा ठेवलेला आहे बघा, त्यामुळे याच्या ह्या कडा चिरल्या जातात आणि रवा असल्यामुळे आपण तो घट्टसर असा भिजवून घेतलेला आहे. तर इथे बघा ही पुरी आपली लाटून झालेली आहे आणि आज तुम्हाला मोदक मी दोन पद्धतीने कसे भराभर असे भरायचे ते सुद्धा दाखवते. बऱ्याचदा काय होतं, आता हे आपलं तळणीचे जे मोदक आहेत त्याचं सारण हे कोरडं असतं आणि मोदक भरायला आपल्याला ते थोडं त्रास देतात. तर बघा अशी एखादी छोटी वाटी असेल त्यामध्ये ही पुरी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला सारण बसेल तेवढं भरायचं आहे. तर इथे मी बघा यामध्ये चांगलं असं काठोकाठ पूर्ण असं सारण भरून घेणार आहे, म्हणजे मोदकामध्ये जास्त जर सारण असेल तर तो मोदक खायलासुद्धा छान लागतो. आणि बघा याच्या पुरीचे जे काठ आहेत त्याला अशा आपल्याला जशा आपण साडीला मिऱ्या घालून घेतो तशाच मिऱ्या याला घालून घ्यायच्या आहेत अशा, आणि पूर्ण एकत्र आपल्याला त्या मिऱ्या आणायच्या आहेत एका ठिकाणी. तर बघा मी दाखवते तशा. आणि नंतर आपल्याला याचा जो वरचा भाग आहे तो बंद करायचा आहे. तर इथेच वाटीमध्ये आपण तो बंद करून घेणार आहोत आणि नंतर हातावर मोदक उचलून घेणार आहोत.
आता हे वरचं टोक आहे ते व्यवस्थित आपल्याला बंद करायचं आहे, कारण मोदकामध्ये आपलं तेलसुद्धा आतमध्ये जायला नको आणि मोदक तेलामध्ये असा सुटायलासुद्धा नको. त्यासाठी व्यवस्थित ते बंद करून घ्यायचं. आणि बघा किती छान हा कळीदार मोदक आपला तयार करून झालेला आहे. तर असाच आपल्याला हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे लहान मुलांनासुद्धा तुम्ही करायला दिला तर ते सुद्धा अगदी आरामात करतील. आता बघा असा भाजीचा खोलगट चमचा तर सर्वांकडेच असतो. तर आता या चमच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला मोदक तयार करून दाखवते. तर यामध्ये तयार पुरी आपल्याला ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला बसेल तेवढं सारण टाकायचं आहे आणि पूर्ण सारण आपल्याला याला थोडा दाब देऊन भरून घ्यायचं आहे बघा. आणि नंतर मोदक जसा आपण पहिला हा बंद करून घेतलेला होता तसाच हा बंद करून घ्यायचा आहे. तर पुरीचं जे बघा कडेने आपल्याला हलक्या अशा याला एकत्र करत आणायचं आहे याचे पूर्ण काठ आणि नंतर ते एका ठिकाणी आपल्याला गोळा करून घ्यायचे आहेत आणि झाला तुमचा मोदक तयार. तर बघा इथे जवळून दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. आणि बघा हा पूर्ण भाग आपल्याला वरचा बंद करून घ्यायचा आहे. तर अगदी कळ्या पडल्यासारखा हा मोदक तयार होतो. आणि बघा काही वेळ लागतो का, अगदी एका हाताने सुद्धा तुम्ही हा मोदक तयार करून घेऊ शकता. वरचं जे जाडसर भाग आहे तो काढून घ्यायचा, नाहीतर मग खाताना तिथे असा रवा त्याचा असा फ्लेवर यायला नको. तर बघा आता वरचं टोक मी व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि बघा हा दुसराही मोदक आपला तयार करून झालेला आहे. अगदी चमच्याने सुद्धा तुम्ही मोदक तयार करून घेऊ शकता. तर आता वाटी चमचा यातलं जे काही तुमच्याकडे असेल त्याने मोदक करून घ्यायचे, म्हणजे जास्त यालाही काही वेळ लागत नाही. आणि बघा दुसराही मोदक आपला तयार करून झालेला आहे. आता असेच सर्व मोदक तयार करून मी घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघा आपले हे मोदक तयार करून झालेले आहेत. आणि मोदक आता आपण जास्त वेळ बाहेर ठेवायचे नाही, म्हणजे ते कोरडे पडायला नको. आणि नंतर आपण हे मोदक आता तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडा तुकडा असा टाकून बघितला गोळ्या आणि तो गरम झाला आहे की नाही, तर तेल व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करत आपल्याला मोदक टाकून घ्यायचा आहे आणि सोनेरी रंगावर मोदक आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत.
नेहमी नेहमी आपल्याला मोदक पलटवायचे नाहीत, नाहीतर त्याचं जे वरचं टोक असतं ते तुटूही शकतं तेलामध्ये. तर बघा असं एक बाजू झाल्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू तळण्यासाठी मोदकाची मोदकाला सरकवायचं आहे. तर बघा याला असा किती छान रंग आलेला आहे सोनेरी. आपण जी पिठी साखर वापरलेली आहे मोदकाचं आवरण तयार करण्यासाठी, तर त्यामुळे हा छान असा एकसारखा रंग येतो. आणि मोदक तुम्हाला कोण्या अशा डार्क रंगावर पाहिजे, अशा साध्या अशा हलक्या सोनेरी रंगावर पाहिजे तसे तळून घ्यायचे. तर बघा हे मोदक आता आपले तळून झालेले आहेत. आता दुसरी बॅचसुद्धा आपण अशीच तळून घेणार आहोत. आता हे एका टिश्यू पेपरवर आपण काढून घेणार आहोत. तर बघा आपले मोदक किती छान तयार झालेले आहेत. आणि दुसरी बॅचसुद्धा मी अशीच तळून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे पण मोदकांना एक वेगळाच रंग येतो बरं का. आणि हे बघा सर्वच मोदक माझे तळून तयार झालेले आहेत. आता तुम्हाला मोदक तोडूनसुद्धा मी दाखवते.
तर अशा प्रकारे तुम्ही तळणीचे मोदक जास्त दिवस जर तुम्हाला स्टोअर करायचे असतील किंवा सारण असं बनवून ठेवलं तर तेही तुम्ही अगदी आरामात महिनाभर वापरू शकता. आणि जास्त प्रमाणात तुम्हाला जर मोदक तयार करायचे असतील प्रसाद म्हणून तर त्यासाठीही तुम्ही हे मोदक नक्कीच ट्राय करू शकता. आता तुम्हाला मोदक तोडूनसुद्धा मी दाखवते, म्हणजे हा किती खुसखुशीत असा मोदक बाहेरूनही तयार झालेला आहे. तर मंडळी, आजची ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. परत आपण एखाद्या अशा छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बाप्पांनासुद्धा जरूर मोदक खायला द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.